तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आज बघू शकता आपल्या साईडवरती आता पूर्ण बेसपेट लेवल झाली होती आणि जी सगळ्यात महत्वाचा जो वीक पॉईंट असतो, जो बेडिंगचा सगळ्यात महत्वाचा जे आपण म्हणतो सौंदर्यासाठी जे एक भर घालणारे जो निर्णय असतो तो हा निर्णय असतो का आपण बेसपेट आपल्या बेसपेटची हाईट किती घेतली पाहिजे आणि जे सुंदर आणि आदर्श वास्तू जी बनली जाती तर ती कशावर बनली जाते ते राहुल मिस्त्री आपल्या एकदम सोप्या भाषेत आणि योग्य भाषेत सांगणार आहे, तुम्हाला समजणार सांगणार आहे की तुम्ही तुमच्या घरात काम चालू असताना तुमच्या बेसपेटची हाईट किती घेतली पाहिजे जेणेकरून आदर्श वास्तू आणि सुंदर वास्तू होण्यास ती मदत होईल. राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
तर राहुल मिस्त्री, आपल्या मित्रांनी एकदम सोप्या भाषेत सांगून टाका तर ज्यावेळेस तुमचं बेसपेटचं काम चालू असेल किंवा घराचं नवीन काम चालू असेल तर तुम्ही बेसपेटची हाईट किती घेतली पाहिजे आणि बेसपेटच्या हाईटवर तुमचा पुढला लुक कसा अवलंबून असतो?
त्याच्यावर काय खूप काही लुक अवलंबून राहतो. बेसपेटची हाईट कधी बी एक्स्ट्राच पाहिजे आपल्याला, म्हणजे जास्त हाईट पाहिजे जे करून भविष्यात आपल्या कडाकडांचे जे रस्ते तिची हाईट वाढू शकते, आपण कडाकडाने मुरुम टाकू शकतो, त्याची बी हाईट वाढल्यामुळे आपलं घरी ना असं दबत चालत आहे. मग कालांतराने काय होतं, ते बाहेरचं पाणी घरामध्ये येतं, असं म्हणजे आपल्याला जुने कामं बी भेटलेले आहे का बा त्यांच्या पाणी बाहेरचं पाणी मध्ये येते. त्याकरता आपल्याला मिनिमम असं आपण 5 फूट हाईट घेतली, अशी आपल्याला बेसपीटला अशी 5 फूट हाईट घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा कमी जर घेतली तर भविष्यात त्यांची हाईट दबल्याने वाटणार आहे आणि आपलं घर आहे ना असं लुक आहे ना तो एवढा खास वाटणार नाही जर हाईट जर कमी झाली तर. कारण आजकाल कसं आता जे बी आहे ना नवीन नवीन क्वालिटीमध्ये घर बांध राहिले, भारी क्वालिटीची 3D काढते इंजिनिअरिंग कोण, म्हणजे बेस्ट विलेवेशन एकदम चांगलं करत्या. पण सर्वात महत्वाचं विलेवेशन शोभन यासाठी मिनिमम आपल्याला 5 फूट हाईट ठेवणं खूप गरजेचं आहे. तेव्हा त्या विलेवेशनचा काहीतरी म्हणजे भारी वाटणार आहे आपल्याला दिसायला.
बरोबर. तर मित्रांनो, आता राहुल मिस्त्रीने सांगितलं, आता तुम्ही इथं पाहू शकता आता आपला हा पूर्ण म्हणजे शेतामध्ये आणि शेतामध्ये असून असून आपला हा बंगला आहे ना हा पूर्ण टाळूवरती बंगला आहे. त्याच्यामुळं इथं बरेचसे माझे मित्र म्हणले तेवढी हाईट घेण्याची गरज नाही, पण आपण त्यांना सांगितलं कमीत कमी आज आपण 2 थर वाढू घेऊन ठेवले तर काही अडचण नाही, पण भविष्यात आपले जे मालक असतील, घर मालक असतील तर त्यांना काही अडचण यायला नको. परंतु तुम्ही ज्यावेळेस बी तुमच्या समजा जी बेसपीठ असेल त्याची जर हाईट घेण्याचा तुम्ही जर विचार करत असाल, जर तुमचं काम चालू असेल तर सगळ्यात पहिले तुमचा बॅकग्राऊंडचा तुम्ही जी काय परिस्थिती असेल ती पहिले तुम्ही लक्षात घ्यायची. जर तुमचं जर गड्ड्यात जर जास्त घर असलं तर थोडीफार वाढून घेतली तर काहीच अडचण येणार नाही. काय सांगता राहुल मिस्त्री?
बरोबर आहे. जर आपल्याला 5 फुटापेक्षा जर जास्त हाईट वाढायला लागली तर आपल्याला मध्ये मध्ये असं की लेंटल टाकणं खूप गरजेचं आहे. समजा आपला रस्ता आहे, आपल्या सिटीच्या कडाला काम आहे किंवा रोडच्या कडाला काम आहे आणि आपला रस्ता हा उंच आहे 1 फूट 2 फूट काहीतरी, त्याकरता आपल्याला 5 फुटापेक्षा हाईट वाढणारी 6 फूट होणारी असं समजा जर वाढत चालली तर मध्ये मध्ये एक ना आपण पीसी कोणी लेंटल म्हणतं कोणी कुपिन म्हणतं या पद्धतीने टाकून 2 गज टाकून आपल्याला कॉन्क्रीट भरणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता राहुल मिस्त्रीने सांगितलं तशा पद्धतीने तुमचं घराचं काम करीत चाला, तुमचं बेसपेट करीत चाला, जेणेकरून भविष्यामध्ये जर तुम्ही घराच्या कडाकडानं भर टाकली, मुरुम टाकला तर तुमचं घर दबून दबून एखादा 2 फूट दबू शकतं. त्याच्यामुळे आज जर वाढव घेतली तर पुन्हा भविष्यात तुम्हाला पस्ताव करण्याची वेळ येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि तुमच्या घराचं ज्यांचं पण आपल्या मित्रांच्या घराचं नवीन काम चालू असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.